Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
राज्यातील प्राचीन मंदिरांना मिळणार नवे वैभव, मंदिरांचा कायापालट होणार, महायुती सरकारचा निर्णय. जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार, राज्यातील तीन मंदिरांसाठी 71 कोटी, महायुतीचा वेगवान निर्णय. 500हून अधिक वर्षापासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एमएसआरडीसीने 71 कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामाचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एमएसआरडीसीकडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्व मिळू लागले आहे. हिंदू संस्कृती जपणार महायुती सरकार.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.